नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये 14 महिन्यांपूर्वी दाखल झालेल्या अकस्मात मृत्यू प्रकरणाचा उलगडा झालाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या कौशल्यपूर्ण कामगिरीमुळे हा मृत्यू नसून खून असल्याचं उघड झालंय. 28 जून 2023 रोजी दाखल झालेल्या अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23मध्ये मृत अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक यांचा मृत्यू संशयास्पद असल्याचं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं होतं. त्यांचा मित्र प्रमोद जालिंदर रणमाळे यानेच हा खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना या प्रकरणाबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस अंमलदार विशाल कुवर, सोमनाथ वाजे, तेजस मते आणि महेश खांडबहाले यांनी शिताफीनं संशयित प्रमोद जालिंदर रणमाळे याला ताब्यात घेतलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी तपासादरम्यान वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून तपास केला. तपासामध्ये असे समोर आले की मृत अभिजित सांबरे आणि संशयित प्रमोद रणमाळे हे मित्र होते आणि त्यांच्यामध्ये पैशाचे व्यवहार होते. या व्यवहारावरून त्यांच्यामध्ये वाद झाले होते. या वादातून 27 जून 2024 रोजी मृत अभिजित सांबरे हे येवला येथे जाणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर संशयित प्रमोद रणमाळे याने त्यांना सोबत चालण्यास सांगितले. प्रमोदने अभिजित यांच्या मद्यपान करण्याच्या सवयीचा गैरफायदा घेत त्यांच्या मद्यात ब्लड प्रेशर आणि झोपेच्या गोळ्या मिसळल्या. यामुळे अभिजित यांची प्रकृती खालावली. त्यानंतर त्यांना बुलेट गाडीतून येवला येथून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने नेत वैजापूर गावाजवळून कोपरगाव रस्त्यावर अशा प्रकारे खून केल्याची माहिती समोर आली आहे.
त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजूनच सर काही आरोपी
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
Okay sir.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.